साई भक्तांसाठी अत्यंत आनंदाची आणि भक्तिमय बातमी असून शिर्डी येथून श्री साईबाबांच्या पवित्र पादुका आज पनवेलकडे मोठ्या भक्तिभावाने रवाना करण्यात आल्या आहेत. पनवेल आणि परिसरातील साई भक्तांना या दिव्य पादुकांचे दर्शन घेण्याची सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे. श्री साईबाबांच्या पादुका दिनांक अठरा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत श्री साईबाबा मंदिर, श्री साई नारायण बाबा आश्रम, पनवेल येथे भक्तांच्या दर्शनासाठी विराजमान राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान पादुकांच्या आगमनानिमित्त आज बुधवारी अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही शोभायात्रा रेल्वे स्टेशन रस्ता मार्गे तक्का, पंचरत्न सर्कल, टपाल नाका, भाजी मार्केट, विरूपाक्ष मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि कोहिनूर नाका या मार्गाने भव्य भक्तिमय वातावरणात काढण्यात येणार आहे. सर्व साई भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री साईबाबांच्या पादुकांचे दर्शन घ्यावे आणि या पवित्र सोहळ्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.